तर व्हिएतनामच्या उत्तरेकडील भागाला प्रचंड शक्तिशाली अशा यागी या चक्रीवादळाचा तडाखा बसलाय. चक्रीवादळामुळे व्हिएतनाममध्ये चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर शेकडो लोक जखमी आहेत. चीनच्या हेनान प्रांताला देखील याचा मोठा तडखा तडाखा बसला आहे. तर तिथे दोन जण हे ठार झालेत, सुमारे शंभर जखमी झाल्याची माहिती आहे. गेल्या दशकातील सर्वात शक्तिशाली वादळांपैकी एक असल्याचं वर्णन हवामानशास्त्रीय अधिकाऱ्यांकडून केलं जात आहे. तर व्हिएतनाममधील सरकारनं आता मुसळधार पाऊस होणार असल्याचा इशारा देखील दिलाय. दरम्यान सोशल मीडियावर या चक्रीवादळाचे भीतीदायक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत.
Miles per hour on Saturday morning, Indo-Pacific Tropical Cyclone Warning Center said.
वादळाच्या तडाख्यानं इमारती कोसळत आहेत, घराच्या खिडक्याही उडत असल्याचं आणि झाडे उन्मळून पडत असल्याचं दिसतंय. तर यागी चक चक्रीवादळामुळे आता व्हिएतनामच्या उत्तरेकडील वीजही घालवण्यात आली आहे. त्यामुळे तीन दशलक्ष लोक ही अंधारात आहेत. वादळामुळे एक लाख सोळा हजार एकशे ब्याण्णव hectare जमिनीवरील पिकंही वाया गेली आहेत.
Power outages hit parts of the city home to multinational factories on Saturday, while four of the north's airports have suspended operations for much of the day.
त्यामुळे काढणीला आलेला भात आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. उत्तरेकडील चार विमानतळ बंद केल्यानं शेकडो उड्डाणं देखील रद्द करण्यात आल्याची माहिती आहे.
Nearly fifty thousand people have been evacuated from coastal towns in Vietnam, authorities issuing a state.
social मीडियावरती Yagi चक्रीवादळाचा एक video viral होतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या विनाशाची झलक पाहायला मिळते.
Schools have been closed and twelve warning including in the capital.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच एका आकाश पाळण्याच्या केबिन खेळण्यामध्ये हवेत उडत असल्याचं खरं तर दिसतंय. खिडकीचे कुंपण हवेत उडून गेले असे विदारक दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत.